नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत जे ड्रॉप शेपचे मोती असतात त्यामधून गोल्डन कलरचे मोतींचं मग्गम वर्क. तर ह्या मग्गम वर्कमध्ये आणि शुगर बीट्सच्या मग्गम वर्कमध्ये खूप फरक आहे. जेव्हा तुम्ही शुगर बीट्सचं मग्गम वर्क करता त्यावेळेस तुम्हाला जे मणी आहेत ते सेम साईजचे असतात, त्यामुळे तुम्हाला एवढा त्रास होत नाही करण्यासाठी. पण जेव्हा तुम्ही असे मणी घेता जे ड्रॉप शेपचे आहेत, त्याचं सुरुवातीची बाजू मोठी आहे आणि शेवटची बाजू छोटी आहे, त्या टायमिंगला तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण तुम्ही मग्गम वर्क करता तेव्हा ऑपोजिट साईडला किंवा वेगळ्या दिशेने तुम्हाला जे मणी आहेत ते वरच्या लाईन आणि खालच्या लाईनचे करायचे आहेत. ते मी तुम्हाला सांगते कसं करायचं. तर सर्वात पहिलं आपल्याला ही जी लाईन आहे ही बनवून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपलं वर्क आहे ते उभरून येईल, वरती येईल. आणि हेच मग्गम वर्कचं स्पेसिफिक किंवा स्पेशल गोष्ट आहे. तर हे तुम्हाला लाईन कशी बनवायची हे मी आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही एकदा त्यांना चेकआउट करा. आज आपण पाहणार आहोत ड्रॉप शेपचे. तर ड्रॉप शेपमध्ये सर्वात पहिले ह्यासाठी तरी आपल्याला 3 मणी एकसाथ लागत आहेत. तर मग मी काय करणार, जे एका डायरेक्शनमध्ये मणी आहेत ना तसे घेणार. मी तुम्हाला एक एक घेऊन दाखवते. आता मी ह्या डायरेक्शनमध्ये असा घेतला आहे, म्हणजे जी छोटी बाजू आहे ती खालच्या साईडला गेलेली आहे. सेम तसंच पण उलट्या दिशेने आपण घेणार, म्हणजे उलटं घेणार आहे मणी. आणि आता तुम्ही पाहू शकता जेव्हा मी ह्याला धाग्यामध्ये टाकते तेव्हा खालची बाजू जी आहे ही मोठी आहे. त्यानंतर वापस आपल्याला असं घ्यायचं आहे की जी छोटी बाजू आहे ती खाली गेली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे केल्याच्या नंतर आपण जी दुसरी बाजू आहे ह्या लाईनची खालच्या त्यामधून आपण सुई घालणार आहोत आणि असं बाहेर काढणार आहोत. शक्यतो तुम्ही तिरकस घ्या, जेवढी लाईन मणी घेते तेवढी घेऊ द्या. आणि त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे जो धागा आहे तो काढून घ्या खालच्या बाजूने. तर तुम्हाला वापस असंच करायचं आहे. पण आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण एकदा धागा काढला त्यानंतर वापस अलगद छोटासा एक सिंपल चेन स्टिच तुम्ही घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे घेतल्याच्या नंतर तुम्हाला सेम याच पद्धतीने करायचं आहे पूर्ण पॅटर्न. फक्त ह्या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं, हे जे मणी आहे हे उलटं आलं पाहिजे, जेणेकरून हे प्रॉपर असं डिझाईन दिसेल तुम्हाला. तर मी तुम्हाला वापस एक करून दाखवते. जी छोटी बाजू आहे ती कापडाला असली पाहिजे अशा प्रकारे. आता इथे कसं आहे, छोटी बाजू या साईडला आहे तर आपण त्याला उलटं करायचं आहे.
अशा प्रकारे. आता त्यानंतर वापस जी छोटी बाजू आहे ती आपल्याला कापडाला चिटकलेली पाहिजे या मणीची, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आता मी याला याच्या जवळ घेत आहे, असा चेन स्टिच आपण ह्याच्यानंतर पाडायची. हे झालं, त्यानंतर आपण एक चेन स्टिच करायची आहे इथेच ह्याला चिकटून. आणि जसं जसं तुम्ही ती लाईन कंप्लीट कराल तसं तसं ते प्रॉपर बसून जाईल. तुम्ही पाहू शकता अशी लाईन बसलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही असं तिरकस घेता म्हणजे उलट्या बाजूने घेता त्यावेळेस जे मणी आहे ते प्रॉपर बसून जातात, कारण की ह्याची जी साईज आहे ती वरती खाली आहे म्हणजे कमी जास्त आहे, त्यामुळे मग अशा प्रकारे आपण पूर्ण करू शकतो. आणि प्लस तुम्ही आता इथं छोटी बाजू खाली घेतली आहे, सेम तसंच तुम्ही मोठी बाजू देखील खाली करून छोटी जी होल आहे ते वरती करू शकता तुमच्या इच्छेनुसार, पण पूर्ण लाईन तुम्हाला तशीच करावी लागेल. अशा प्रकारे हे पूर्ण लाईन आपण कंप्लीट करून घ्यायची आहे. मी भेटते तुम्हाला हे पूर्ण लाईन कंप्लीट केल्यानंतर.